देव बोले प्रेमे टाकी माझ्या वरी टाकी माझ्या वरी देव खरा मम भाऊ अंत काही लागेना. देवडा धन भाऊ मानसाना कळेना. देव बोले प्रेमे फार टाकी माझ्या वरी भार, टाकी माझ्या वरी भार. दीर्घ राजा गती दीर्घयाच्या अंतरी दोष म्हणे नाही मी तयास का परी. प्रेमे फार टाकी माझ्या वरी भार, टाकी माझ्या वरी भार. या उदासी भ्रांती सोडा, या जीवानी ऐकोनी निश्चला मैत्री सोडा, पूर्ण भाव ठेवोनी. देव बोले टाकी माझ्या वरी भार, टाकी माझ्या वरी भार. बापावरी लेकराला लेकराला सुख फार, येशूपाशी राहताना हर्ष वाट तो अपार. देव बोले प्रेमे टाकी माझ्या वरी भार, टाकी माझ्या वरी भार. त्याच्या शेजारचं गीत घेऊया, गीत गीत क्रमांक अठ्ठावीस, देवाचे भक्त या सहर्ष दाखवू. देवाचे भक्त. देवाचे भक्त या सहर्ष दाखवू, मंजुळ गानी गावया, मंजुळ गानी गावया, स्वराला उंचवू, स्वराला उंचवू. सियोना सियोना, सुंदर सुंदर काया, सहज सकल जातो, महानगरी पाहतो. मनाचे आदिगो हेतुनी घालवा, प्रभु प्रीतीन सौख्य तो, प्रभु प्रीतीन सौख्य तो. ती प्रीती गाजवा, ती प्रीती गाजवा. सियोना सियोना, सुंदर सुंदर काया, सहज सकल जातो, महानगरी पाहतो. देवाला नेनती मुखे असोतते, जे देवपुत्र साचते, जे देवपुत्र साचते, असोत हर्षते, असोत हर्षते. सियोना सियोना, सुंदर सुंदर काया, हर्ष सकल जातो, महानगरी पाहतो. इथेची पावती स्वर्गास भक्ते, स्वभाव हर्ष सन्मते. तया लिंगते तयाला लिंगते. सियोना सियोना सुंदर सुंदर काय, हर्ष सकल जातो, महानगरी पाहतो. एकशे एकोणसत्तर घेऊया आपण. सर्वांनी गाण्याचा प्रयत्न करूया. मिळूया ना. मिळोया ना मिळो आम्हा अन्न पाणी, अन्न पाणी, देवाच्या चिंतनी अन्न पाणी. मिळो मिळो आम्हा अन्न पाणी, अन्न पाणी, देवाच्या चिंतनी मन आम्ही. अंगावर चिंध्या असोत नसोत, तसेच जगात राहू आम्ही, राहू आम्ही, देवाच्या चिंतनी मन आम्ही. मिळवा ना मिळवा अन्न पाणी, अन्न पाणी, देवाच्या चिंतनी मन आम्ही. फुलांचे शयन किंवा काटकाचे, फुलांचे शयन किंवा काटकाचे, इच्छेने देवाचे एक आम्हा, एक आम्हा, देवा मग्न आम्ही. मिळोया ना मिळो आम्हा अन्न पाणी, अन्न पाणी, देवाच्या चिंतनी मग्न आम्ही. वधस्तंभावर आम्ही टांगलेले, वधस्तंभावर आम्ही टांगलेले, तेथेच मिळाले सर्व आम्हा, सर्व आम्हा, देवाच्या चिंतनी मग्न आम्ही. मिळोया ना मिळो आम्हा अन्न पाणी, अन्न पाणी, देवाच्या चिंतनी मग्न आम्ही. दास मने ख्रिस्ते केले आम्हा मुक्त, दास मने ख्रिस्ते केले आम्हा मुक्त, सेवेने अशक्त झालो त्याच्या, झालो त्याच्या, देवाच्या चिंतनी मग्न आम्ही. मिळो ना मिळो आम्हा अन्न पाणी, अन्न पाणी, देवाच्या चिंतनी मग्न आम्ही. आपण सर्वजण उभा राहूया. आपलं सुरुवातीचं गीत गाऊया. गीत गीत नंबर एकशे शेहेचाळीस घेऊया, ख्रिस्त आला द्वारे तुझ्या हृदयाच्या. आपण सर्वजण उभे राहून गाऊया. ख्रिस्त आला द्वारे तुझ्या हृदयाच्या, ख्रिस्त आला द्वारे तुझ्या हृदयाच्या, हाके लागे त्याच्या गान देई, हाके लागे त्याच्या गान देई, गान देती त्याशी बोलतो मधुर, गान देती त्याशी बोलतो मधुर, उघड सत्वर द्वार तुझे, उघड सत्वर द्वार तुझे. थकला दमला उभा टाकुनिया, थकला दमला उभा टाकुनिया, वाट पाहुनिया मित्रा तुझी, वाट पाहुनिया मित्रा तुझी. किती वर्ष गेले तुला पाहुनिया, किती वर्ष गेले तुला पाहुनिया, अजूनी का वाया दुजलासी, अजून का वाया गुंतलासी. पातक भराने नरकी जाशील, पातक भराने नरकी जाशील, कसा सुटशील सांग माथे, कसा सुटशील सांग माथे. तारवया तुझ आला तुझ्या द्वारे, तारवया तुझ आला तुझ्या द्वारे, म्हणून माघारी जाऊ नको, म्हणून माघारी जाऊ नको. ख्रिस्त आला द्वारे, ख्रिस्त आला द्वारे तुझ्या हृदयाच्या, हाके लागे त्याच्या ध्यान देई, हाके लागे त्याच्या ध्यान देई. आपण असेच उभा असताना आपल्यामध्ये पुजारी आंटी आहेत, ते प्रार्थना करतील सोबतच.
गेल्या आठवडाभर तू आमचा सांभाळ करून प्रभू आज तुझ्या पवित्र सॅबथ तुझ्या पवित्र मंदिरात तू आम्हाला एकत्र केलं, तुझ्या नावामुळे आम्ही तुझे आभार मानतो. हे बाप्पा, तू म्हणतोस की शाबत शाळेचा आम्ही प्रभू घालायचे शिक्षण करत असताना मनन आणि चिंतन करत असताना परमेश्वर बाप्पा, तुझ्या पवित्र आत्म्याने आम्हाला संत करा आम्हाला सर्व खरं अंतःकरण आणि राजकारण भाग प्रभू परमेश्वर बाप्पा. हा करा आमच्या आध्यात्मिक वाढीसाठी असावा असं प्रभू तुझ्या मनन घेणारे सेवक प्रभू तुझ्या तुझ्या पवित्र हस्ते स्पर्श कर रे बाप्पा. तसेच परमेश्वर बाप्पा, जे येणाऱ्या कारभार आहे त्या सर्वांना तू सांभाळून आणि मोठ्या आशीर्वादात करा तुझ्या आशीर्वादाने आशीर्वादित कर. ही सर्व वेळ तुझ्या हातात देतो. तुझ्या गोड आणि पवित्र नावाने मागतो.
आमेन. Thank you aunty, आपण बसू शकता. सर्वांना हॅपी सॅबत, सर्वांना ख्रिस्तामध्ये सलाम. आज या शाबात दिनी तुम्हा सर्वांचं या शाबात शाळेला मी तरुणाच्या वतीने स्वागत करीत आहे.
यावेळेस आपण शास्त्रभाग वाचणार आहोत. मत्तय याचा सहावा अध्याय पंचवीस आणि सव्वीस वाचूया. चिंता आणि देवावर भिस्त. यास्तव मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवनाविषयी म्हणजे आपण काय खा काय सेवा सेवा व काय प्यावे आणि आपल्या शरीरास विशेष म्हणजे आपण काय पांघरावे याची चिंता करत बसू नका. अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रांपेक्षा अधिक आहे हे नाही. आकाशातील पाखरांकडे निरखून पहा, ती पेरणी करीत नाही, कापणी करीत नाही. मी कोठ कोठ कुठपर्यंत सॉरी कापणी करीत नाही की कोठारात साठवून ठेवत नाही, तरी तुमच्या स्वर्गातील पिता त्यांना खावयास देतो. तुम्ही त्यापेक्षा श्रेष्ठ आहात की नाही? चिंता करून आपले आयुष्य दो दोरीभर हातभर वाढवण्यास तुम्हापैकी कोणी समर्थ आहे? देव करो वाचलेले वचन आशीर्वाद करो. यावेळेस मिशन.
हॅपी सॅबत सर्वांना. आजचा विषय आहे एक नाराज सुवार्तिक. आपल्याला हा मिशन स्टोरी कोरियावरून आहे. या तिमाहीच्या तेराव्या शाब्याताची वर्गणी दक्षिण कोरिया येथे सुवार्तिक प प्रशिक्षण केंद्र उभारण्यासाठी जाणार आहे. हे प्रशिक्षण केंद्र हॅनकुक अकॅडमी सोल येथे उभारण्यात येणार आहे. दक्षिण कोरियामध्ये सुवार्तिक प्रशिक्षण कार्यक्रम हा महत्त्वाचा घटक आहे. ह्या प्रशिक्षण केंद्रात तीन महिन्याचे प्र प्रशिक्षण घेऊन यू एस येथील ॲटलांटा शहरात सुवार्ता करण्यासाठी जावे लागते. त्यापैकी एक फिलिप याची ही गोष्ट आहे. ॲटलांटा येथे शहरी भागात तीन महिन्याची सुवार्ता कार्य करण्यासाठी फिलिप याने विमानातून आपले पाऊल टाकले. तेवीस वर्षीय दक्षिण कोरिया कोरियन सुवार्तिक सुवार्तिकासाठी जीवन फारच व्यस्त होते. या आठवड्यामध्ये त्याला निर्वासितांबरोबर कार्य करायचे होते. सोबतच लहान मुलांना शाळेच्या अभ्यासातही मदत करायची होती. शाबात दिवशी मुलांना गायन व इतर कार्य शिकून शाबात शाळा घ्यायची होती. परंतु लगेच त्याच्यापुढे एक अडचण उभा राहिली, ती म्हणजे त्याच्या खोलीमध्ये राहणारा सॅम्युअल.
फिलिप इतर सुवार्तिक घटकांसोबत थोड्याच अवधीसाठी आला होता. त्यांना गटामध्ये विभागले होते. वीस वर्षाच्या सॅम्युअलसोबत त्याला राहायचे होते. ते दोघे किरायी खोली घेऊन राहू लागले. सॅम्युअलसोबत राहण्यास तो नाराज होता, कारण सॅम्युअल बोलण्याआधी फार विचार करायचा व फार कमी व हळू आवाजात बोलायचा. फिलिप त्याला म्हणाला, हळू बोलण्याऐवजी तू पटकन का बोलत नाहीस? शाबातनंतर चर्चमध्ये जे काही उरले ते अन्न दोघेही खायचे. तसेच त्यांचे जेवण फार साधे होते. एक दिवशी सॅम्युअलने उर उरलेला कोरियन राईस केक पुन्हा ओव्हनमध्ये गरम करण्यासाठी ठेवला, परंतु केक पूर्णपणे जळून गेला व थाळीला चिटकला. याचा फिलिपला फार राग आला, कारण त्याने अगोदरच काळजी घ्यायला सांगितली होती. सॅम्युअलने पुन्हा दुसरा केक तव्यावर गरम करण्याचा प्रयत्न केला, परंतु हा केकसुद्धा जळून गेला. आता मात्र फिलिपला फार राग आला. यानंतर ते एक महिना एकमेकांशी बोलले नाही. एक दिवशी सॅम्युअल फिलिपला म्हणाला, बाहेर जाण्यापूर्वी आपण एकत्र प्रार्थना करू. त्याने प्रार्थना केली, देवा. फिलिपला समजे की दोघे दोघेही सोबतच असणार आहेत. तो नाराजच होता. त्याला सॅम्युअलसोबत काही बरे वाटत नव्हते व त्याची चिडचिड होत होती. दुसऱ्या दिवशी सुद्धा सॅम्युअलने तशीच प्रार्थना केली. ते दोघेही एकमेकांशी जास्त बोलत नव्हते. या गोष्टीचा शेवट एक महिन्यानंतर झाला, जेव्हा फिलिप कार चालवत होता. सॅम्युअल मागच्या बाजूला बसला होता. दोघांनाही खूप झोप येत होती. अचानक त्यांच्यासमोर एक गाडी आली. ते गाडीवर आदळणारच. तोच फिलिपने स्वतःची गाडी डाव्या बाजूला वळवली. कार जाऊन थेट ट्रकला धडकली. कार उद्ध्वस्त झाली, पण दोघांना काहीच लागले नाही. घरी परतल्यावर दोघांनी गुडघ्यावर येऊन प्रार्थना केली. फिलिप सुवार्ता कार्यासाठी आला होता, पण स्वतःवर जास्त लक्ष देत होता. एकमेकांशी न बोलण्याचे व चिडचिड करण्याचे कारण कदाचित हेच होते, परंतु आता वाद संपला होता. फिलिपने विचार केला, आता आपण एकत्र प्रार्थना केली पाहिजे व एकत्र सुवार्ता केली पाहिजे, म्हणजे परमेश्वर कार्यावर आशीर्वाद देईल. सॅम्युअलने सल्ला दिला, अपघाताबद्दल घरमालकाला सांगितले पाहिजे. घरमालक वि विवाहित विधर्मी जोडपे होते. त्यांना फिलिप सॅम्युअलच्या वादाबद्दल व अपघाताबद्दल सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत सर्व सांगितले. या गोष्टींना बायबलचा कुठलाही आधार नव्हता, परंतु परमेश्वर त्या दोघांसोबत नेहमी आहे हे सिद्ध होते. फिलिपने पहिल्यांदा त्याच्यासाठी देव काय आहे हे कबूल केले. विधर्मी जोडपे या गोष्टीवर नक नकारात्मक प्रतिक्रिया देतील असे त्यांना वाटले, पण त्यांनी दोघांच्या आरोग्याविषयीची काळजी व्यक्त केली.
यू एस मिशन सहलीमुळे फिलिपच्या जीवनात कलाटणी मिळाली. दक्षिण कोरिया कोरियाला परतल्यावर त्याच्यासोबत घडलेल्या सर्व घटना त्याने लिहून काढल्या. जेव्हा स्वतःची साक्ष त्याने वाचली, त्याला त्याचीच लाज वाटू लागली. त्याने पुन्हा साक्ष आलटून पालटून लिहिण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे समाधान होईना. त्याला कळून चुकले, अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी देवाने त्याचा वापर केला होता. मग त्याने एक वाक्य लिहिले, देवाने माझा वापर केला, एक आठवडा आणि एक अभिमानी व्यक्ती, परंतु त्याने माझा वापर केला. जगातील कोरियन सुवार्तिक तरुणांसाठी प्रार्थना करा. हॅनकुक अकॅडमी येथे सुवार्तिक प्रशिक्षण केंद्र उभारण्यासाठी येणार उभारण्यात येणार आहे. येथे अनेक विद्यार्थी शिकणार आहेत. या तिमाहीच्या तेराव्या शाबाताची वर्गणी या प्रकल्पासाठी जाणार आहे. दक्षिण कोरिया येथील सोलमधील देण्यात येणाऱ्या वर्गणीबद्दल तुम्हा सर्वांचे आभारी आहे.
प्रियानो, जगभरामध्ये जे काय सेवा कार्य आपलं चालू आहे यासाठी आपण प्रार्थनेमध्ये आठवण ठेवूया आणि विशेष करून आपल्या उदार हस्ते अर्पणाद्वारे सर्व कार्यक्रमासाठी आपण मदत करणार आहोत. तेराव्या शाबताचं अर्पण त्या या ठिकाणी जाणार आहे. माझा विश्वास आहे की तो प्रकल्प हा आशीर्वादित सर्वांसाठी होणार आहे. तर आजचा जो धडा आहे पास्टर ब्रदर मेघराज हे घेणार आहे. मला वाटतं पहिल्यांदाच मेघराज धडा घेत आहे, आनंद वाटत आहे आणि मी त्याला विनंती करणार आहे की धडा घेण्या अगोदर तुमची आणि ख्रिस्ताची भेट कधी झाली, तुम्ही ख्रिस्तामध्ये कधी आले, थोडीशी माहिती जर सर्वांना सांगितली फार छान होणार आहे. बारा बारावा धडा आपण शिकणार आहोत. या ठिकाणी सुवर्णवचन म्हणत आहे, मी देवावर प्रीती करतो असे म्हणून जो कोणी आपल्या भावाचा द्वेष करत आहे तर तो लबाड म्हटलेला आहे, तो लबाड आहे. आणि आपल्या बंधूला पाहिलेलं असताना जो प्रीती क ज्याच्यावर प्रीती पाहिलेला असताना जो प्रीती करीत नाही आणि जर देवाला आपण पाहिलं नाही त्याच्यावरती आम्ही कशी प्रीती करू शकतो, असं सुवर्णवचन आज आपल्याला सांगत आहे. वेळ थोडा आहे आपल्याकडे, तर या प्रसंगी मेघराजला पुढे आमंत्रित करत आहे धडा घेण्यासाठी. आपण सर्वजण मिळून आजचा धडा शिकणार आहोत. मेघराज, वाटतं मेघराज पुढे येण्या अगोदर मेघराजविषयी एक दोन शब्द मी सांगत आहे. युथ वीक ऑफ प्रेयर जेव्हा आम्ही अनाऊन्स केलं, वेळ नव्हता आमच्याकडे सर्व तयारी करण्यासाठी आणि दोन दिवस अगोदर आम्ही मेघराजला सांगितलं की एक गाणं रचा तुम्ही, थीम सॉन्ग, आणि दोन दिवसात त्यांनी ते गाणं लिहिलं, त्याला म्युझिक दिलेले आहे. आम्ही प्रॅक्टिससुद्धा काही केली नाही, सरळ इथं उभं राहून सर्वांनी ते गाण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग आजसुद्धा आपण गाणार आहोत, मेघराज सर्व्हिसमध्ये गाणार आहोत. तर मेघराज हा टॅलेंटेड आहे, देवाने त्याला अनेक दानं दिलेले आहेत आणि त्याचा उपयोग देवाच्या कार्यासाठी तो करत आहे, म्हणून देवाचे मी आभार मानतो आणि मेघराजचे सुद्धा आम्ही कौतुक करत आहोत.
Happy Sabbath Church. वाटतं टाईम खूप कमी आहे, आपल्याला वेळेचा सन्मान करायचा आहे. खूप लोकांना जबाबदाऱ्या दिल्यात. मी दोन शब्दाची प्रार्थना करतो धड्याकडे जाण्यापूर्वी, आणि जसं त्यांनी सांगितलं की थोडक्यामध्ये आपली ओळख सांगायची आहे, ते पण आपण करूया. आपण प्रार्थना करू. स्तुतीस पात्र आणि भयास योग्य आमच्या स्वर्गीय जिवंत दयाळू कृपाळू परमेश्वर, आज आम्ही धन्यवाद देत आहोत की आजचा हा शाबात हा खरोखर आमच्या जीवनासाठी विशेष असा आहे. देवा, आम्ही तुझ्या कृपेसाठी, तुझ्या चांगुलपणासाठी, तुझ्या प्रीतीसाठी अंतःकरणापासून धन्यवाद देतो, कारण तुझी कृपा रोज आणि रोज आमच्यासाठी नवीन आहे देवा. आणि हा जो शबाताचा आशीर्वाद आमच्या जीवनात तू दिलास त्याबद्दल आम्ही तुझे ऋणी आहोत, तुला धन्यवाद देतो. आणि हीच विनंती करतो बाप्पा की ज्या पण गोष्टी आज आम्ही